दिनेश दत्तात्रय आदमाने साहेब, आपण बदनापूर विधानसभेची निवडणूक लढत आहेत. रिपब्लिकन सेना ह्या पक्षाकडून आपण ही सध्याची निवड निवडणूक लढत आहेत. आपला उद्देश काय आहे निवडणूक लढण्याचा?
सर्व बदनापूर तालुक्यातील जनतेला माझा जय भीम, जय मीम, जय शिवराय. मित्र हो, मी बदनापूर विधानसभेच्या रिंगणात उतरलेलो आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने मी या रिंगणात उतरलेलो आहे. येथील जी समस्या आहे रस्त्याच्या, नालेच्या व या बदनापूरचा जो एकदम या दलिंद्री लावलेली आहे या नारायण कुचेनी, याला याच्यावर कुठेतरी घात घालायचा म्हणून मी या मतदानाच्या रिंगणात उतरलेलो आहे. तसेच आम्ही आमच्या रिपब्लिकन सेनेच्या मार्फत गावोगावामध्ये प्रचाराला फिरत आहे. तर येथील मराठा समाजाचा असो, मुसलमान समाजाचा आम्हाला एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आणि आमच्या जे विरोधक आहेत बबलू चौधरी आणि नारायण कुचे यांना देखील आमच्यामुळे घाम फुटलेला आहे, कारण आम्हाला मराठाचा व मुसलमानांचा खूप मोठा असा प्रतिसाद मिळत आहे.
विधानसभा निवडणूक घोषणा होऊन आता आठ दिवसाच्या वर उलटलेले आहे और प्रचारमध्ये तुमचे मोठे नेते काही आलेले नाही अजून. कोणी प्रचारमध्ये तुमचे मोठे नेते येणार आहेत का?
आमचे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांचा आता दौरा आहे जालन्याला सोळा तारखेला. सोळा तारखेला आमचे साहेब आपला प्रचार कार्यालयात येणार आहेत आणि पत्रकारांशी संवाद साधणार आहेत.
शनिवारी आनंदराज आमच्या बदनापूर येणार आहे का?
हो.
आपली कुणाची युती झालेली आहेत का का प- फक्त रिपब्लिकन सेना आपली एकटी लढता लढता आपण?
आमची मराठा योद्धा जरांगे पाटील व मुस्लिम समाजाचे सर्वात मोठे असे आपले हे आहेत मौलवी साहेब यांच्याशी आमची युती झालेली होती. आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून पाहिलं असेल. आता ह्या गोष्टीवरच जी युती झालेली आहे त्याचं पुढे काय होणार हे आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब सोळा तारखेला इथे येऊन आपल्यासमोर सगळ्यांसमोर डिक्लेअर करणार आहेत.